जायचं आहे. आपल्याला मुद्दा हाच आहे, महादेवाची स्तुती केली जाते, महादेवाची समाधी मोडली जाते. समाधी मोडल्याच्या नंतर सगळे देव त्या ठिकाणी येतात, हात जोडतायत आणि सांगतायत की खूप दिवस झालं कोरोनापासून कुणाचं कैलासावर काही झालंच नाही, तिच्यामुळं काही कोणाचा पिण्याचा योग सुद्धा आलेलाच नाही. पिण्याचा म्हणजे पाण्याबद्दल बोलतोय मी, हे सगळं लग्नच नाही ना कुणाचं कैलासात, त्यामुळं पिण्याचा योग आला नाही. आमची अशी इच्छा आहे की भगवान तुम्ही लग्न करा. स्वार्थी देव, तारकासूर मारायचं हे सांगत नाही, कैलासावर कुणाचं लग्नच नाही ना, त्याच्यामुळे तुम्ही लग्न करा. शिवजी म्हणतायत नको, एकदा लागली अंगाला हळद पुन्हा लावण्याची इच्छा नाही माझी. नाही नाही लग्न करा बस, नको हळद लावायला. हळद लावली जाते लग्नात. तुमच्याकडे का वंगण लावतात? <coughs> काय लावलं जातं लग्नात? का लावतात? का लावतात? कधी लावतात? कधी लावतात हळद? लग्नाच्या अगोदर. हे विचारत नाही मी, गरम करून हळद कधी लावतात अंगाला असं विचारतोय मी. मुक्का मार लागले, बरोबर आहे, बरोबर आहे. वहिनी जरा वेगळंच दिसतंय वातावरण थोडंसं, बरोबर आहे का नाही? हा लवकरच उत्तर दिलं म्हणून म्हणलं, बरोबर आहे का नाही? <laughs> सगळ्यात जास्त गणेश मामाला आनंद होतो याचा लक्षात आलं का नाही? मार लागले, कोणता मार? मुका मार. मला वाटतंय लग्नाची अगोदर त्या करवाल्या लावत असतात, लाव बाबा हळद, लाव बाबा, भरपूर मुका मार खायचा तुला आयुष्यभर, लाव बाबा हळद लावून घे बाबा, मुका मार खायचा आहे. लग्न नावाची अशी एक जखम आहे, ती व्हायच्या आधी हळद लावावं लागते, एवढी बेकार जखम आहे. लक्षात आलं का बोलणं माझं? हळद लावली जाते, हळद त्या ठिकाणी हळद लावली जाते. ऐका, त्या ठिकाणी नाही मला हळद लावायची नाही, नाही बाबा तुम्ही लग्न करणं ही गोष्ट अतिशय महत्वाची असेल. अरे पण मुलगी आम्ही बघतो ना इकडे, तीच सती हिमालय आणि पर्वतराजाच्या पोटी जन्माला आली होती, तिचं नाव पार्वती होतं. त्या ठिकाणी नारद गेले होते, नारदानी सांगितलं होतं, नारदानी विनंती केली होती, इथं भविष्य सांगायला सुरुवात केली. नारद म्हणतो ते अतिशय सुंदर आहे, वा या मुलीचं भविष्य चांगलं आहे, पण या मुलीचा होणारा पती जो आहे ना तो पती मात्र जोगी असेल, जंगम असेल, मशानात राहणार असेल. पार्वती मातेच्या आईनं सांगितलं, ओ बाबा दक्षिणा थोडी जास्त घ्या पण भविष्य चांगलं सांगा ना. म्हणजे दक्षिणाचा विषय नाही, रेषा असतात रेषा, ह्या रेषा बघा, हे रेषा, ही मध्यभागी एक रेषा असते, मध्यभागी मध्यभागी त्याला धनरेषा म्हणतायत. ती जर सरळ असली तर त्याकडे पैसा भरपूर असतो. धनरेषा ही प्रल्हाद महाराज धनरेषा, पैसा भरपूर असतो. ह्या डाव्या हाताची, उजव्या नाही, डाव्या धनरेषा. करंगळी बघा प्रल्हाद महाराज, करंगळी, करंगळी ती झाली, पलीकडली बघा करंगळी, करंगळी, करंगळी डाव्या हाताची. एक रेष असली तर एक बायको, दोन रे असं आहे का?
हा, आता रेषा मुंडल्या तुमच्या, आता बघू नका तुम्ही. आता कशाच्या, आता एक रेष आहे तीच सांभाळा, बाकीचं जाऊ द्या. इकडं बघा, रेषेवर असतं ते, भविष्य असतं ते. माझ्याकडे बघा, झालं थोड्या वेळामध्ये भविष्य बघावं लागतं. आणि भविष्य सांगितलं आणि तपश्चर्या करण्यासाठी पार्वती जंगलात गेली, पानं खाऊन तपश्चर्या केली म्हणून तिचं नाव अपर्णा असं पडलं जातंय. सप्त ऋषी त्या ठिकाणी परीक्षा घेण्यासाठी जात आहेत आणि सप्त ऋषी परीक्षा घेण्यासाठी गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी सप्त ऋषी त्यांना विचारतात पार्वतीला, काय ग पार्वती कशासाठी बसलीस? नाही मला महादेव पती मिळावा. अरे काय त्या जोग्याजवळ कशाला बसली त्या महादेवासाठी? इंजिनियर मुलगा इंजिनियर, मला अजिबात नाही, वकील नाही, मला फक्त महादेवाबरोबर लग्न करायचंय असं सांगितल्याबरोबर त्या ठिकाणी आता मात्र परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाली सती आणि पार्वती. आणि त्या ठिकाणी शिवजीला जाऊन कल्पना दिली. शिवजी यांना विचारण्यात आलं की आता मुलगी आम्ही पाहिली, तुम्ही फक्त लग्नाला तयार व्हा. पार्वतीची इच्छा होतीच महादेवाबरोबर लग्न करायची. मग महादेवाच्या लग्नासाठी पार्वती माता आणि त्या ठिकाणी शिवजीला त्या ठिकाणी तयार केलेला आहे. कैलासावर आता त्या ठिकाणी लग्नाची जोरदार तयारी सुरू झालेली आहे. टाळी. किती वेळ आहे? 5 मिनिट. टाळी. हा, आता ऐका लग्नाची तयारी सर्वांनी. एंट्री तिकडून सांगा, अशी सांगा प्रल्हाद महाराज, असं इकडून जाऊन इकडून एंट्री करायची आपल्या, इकडून टाळी. हा, इकडं माझ्याकडे लक्ष. आता ऐका, आधी कथा ऐका, टाळी वाजवत वाजवत जा. असं इकडून आणायचं, मागून टाळी वाजवा सर्वांनी. चंचुलेची कथा नाही, चंचुलेची नाही कथा. इकडं ऐका, माझ्याकडे लक्ष द्या. बघा इकडं, इकडं बघा, माझ्याकडे बघा, इकडं बोलू नका. टाळी. हा हा, एक टाळी. कैलास पर्वतावर लग्नाची तयारी झालेली आहे. दोन शिवगण बोलवले. अरे टाळी तालात वाजली पाहिजे, दाखवून द्या टाळी रघुनंदन महाराज. हा हा, हात जोरदार तयारी कैलासावर. दोन शिवगणांना बोलवलेला आहे. शिवगणांनी त्या ठिकाणी महादेवाची तयारी सुरुवात केलेली आहे. काय तयारी आहे? सामान्य नवरदेव घोड्यावर बसत असतो, शिवजी मात्र नंदीवर बसतायत. शिवजी नंदीवर का बसतायत? ऐकताय ना? शिवजी नंदीवर का बसतायत? तर शिवजी सांगतात, मोठी माणसं प्रसंग कुठला जरी असला तरी बदलत नाही. कुठलाही प्रसंग असू द्या, शहाण्या माणसानं कधी बदलायचं नसतंय. आणि जी बदलत असतात ती कधी मोठी नसतात. ए ए ए ए ए पुरी शांत बस. एक टाळी. हा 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 हा, शाबास. शहाणी माणसं कधी बदलत नसतात, जी बदलत असतात ती कधी शहाणी नसतात. प्रसंग कुठलाही असू द्या, प्रसंग कुठला जरी असला तरी शहाण्यानं बदलायचं नसतंय. इकडं बघा, इकडं बघा, हा हा असं, शाबास. कैलासावर जोरदार तयारी. शिवजीच्या इथं एक बाजूबंदासारखा एक साप बांधला जातोय, इथे एक साप, गळ्यामध्ये साप, गंगेचा आकार काढून दिला जातोय, तिसरा डोळा. शिवजीची सुंदर तयारी. शिवजी नंदीवर बसतायत. नंदी हे धर्माचं प्रतीक आहे. शिवजी गळ्यामध्ये साप का घालतात? कारण सामान्य नवरदेव सोनं घालतो, शिवजी मात्र साप घालतात. कारण साप आणि सोनं या दोन्हीची रास एकच आहे. हा, दोन्हीची रास एकच आहे. सोनं काय रास आहे बरं? हा, कुंभ, कुंभ सोनं. साप काय रास आहे बरं? कुंभ. म्हणून तुमच्या इकडे बघा, तुमच्या घरात सोनं असावं असं वाटतं ना तुम्हाला? मग तुमच्या घरात सापही असं वाटतं का तुम्हाला? दोन्हीची एक रास. ए पुरी ए बस खाली बस, शांत बस, शांत बस. मी तुमची तुम्हाला आणायला सांगितले होते, लोकाला कशाला सांगितले इथं? हा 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 हा, एक एक टाळी. शिवजीची तयारी लग्न प्रसंगाची जोरदार चालू आहे. आणि ए पोरा ए बस खाली. शिवजीची तयारी चालू असताना गंगेचा आकार काढलेला आहे, सुंदर पद्धतीने शिवजीला सजवलेला आहे, अंगाला भस्म लावलेला आहे. का लावतात शिवजी अंगाला? त्याचं कारण सांगेल मी उद्या आपल्याला. भस्म का लावतात त्याचं कारण एक ना एक दिवस शरीराचं भस्मच होणार आहे ना, त्यामुळं अगोदरच लावलेलं बरं ना आपण भस्म. किती जरी देखणं शरीर असलं, किती जरी सुंदर शरीर असलं तरी याचं एक दिवस भस्मच होणार आहे हे लक्षात ठेवा. इकडे बघा माझ्याकडं, टाळी, एक टाळी सगळ्या तालात. आता इकडं पार्वतीची तयारी, मधला रस्ता, मधला रस्ता करायचा आहे, बघायचं नाही मागे, रस्ता करायचा आहे फक्त. हा, कॅमेऱ्यावाल्याला जागा द्या, रस्ता द्या. शाबास. पार्वतीची तयारी, पार्वती मातेला त्या ठिकाणी सजवलं गेलं, शिवजीचा त्या ठिकाणी शृंगार केला. शिवई शंभुगण करही शृंगारा, शिवजीचा शृंगार केला जातोय. कैलास त्या ठिकाणी दुमदुमून गेलेला आहे. आणि आता त्या ठिकाणी सगळ्यात अगोदर भूत येत आहेत, भूत सगळ्यात अगोदर फक्त भूत येत आहेत. नाचत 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 त्या ए बाजूला सारखा, मागे बघायचं नाही, इकडे बघायचं माझ्याकडं, इथं आल्यावर बघायचंय. दोन खुर्च्या लागतील, दोन खुर्च्या. भूत येत आहेत, नाचत येत आहेत, दमानी नाचत, दमानी नाचत नाचत. अरे सावकाश या, नाचत नाचत. हा, अरे दमानी, सावकाश सावकाश, मागे जा, मागे जा. हे ह्यांना मागे लावा. सुरुवातीला भूत येत आहेत नाचत नाचत त्या ठिकाणी.
अन भूते
हा नाचा मग.
इकडे या, इकडे या. भूते हा हा भूते याला घ्या. शाबास. नारदही त्या ठिकाणी आहे.
भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती.
पुढच्या इकडं इकडं,
भूते
ए इकडं बघ, इकडं बघ. हर्ष वेताळे नाचत भूत आलेले आहेत. आता महादेव आणि पार्वतीचं त्या ठिकाणी आगमन होत आहे. टाळी वाजून त्यांचं स्वागत. हा, फक्त कॅमेऱ्यावालेली, बाकीचे जाऊ नका तिकडे. दमानी, अरे दमानी, महादेवानं दमानी, सावकाश, एकदम सावकाश, एक एक पाऊल. 5 मिनिटं लागले पाहिजे इथं येईपर्यंत, 5 मिनिटं. सावकाश सावकाश. शिव आणि पार्वतीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. जय हो, शाबास. हे बघा, आता शांत बसा एकदम. शिव पार्वतीचं आगमन त्या ठिकाणी झालेलं आहे. कंडारीकर आमचे ग्रामस्थ मंडळ आले, त्यांना विनंती आपण स्टेजवर या. इकडं संतोष शेठ, गोरख भाऊ, पुंजाराम सगळे इकडं वर या. रघुनंदन महाराज बोलवत आहे तुम्हाला, वर या. आले का भाऊ? आले. बाकीचे या, या लग्नासाठी या. सगळेजण लग्नासाठी या ठिकाणी आलेले आहेत. सगळ्याचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. लग्नाची जोरदार तयारी चालू आहे. आणि हे सगळं बघा, बोलू नका.
हे सगळं झाकी आमचे प्रदीप मामा आहेत, त्यांनी बनवलेली आहे. इकडे या मामा, पुढे या. प्रदीप मामा इथं संभाजीनगरमध्येच राहतात व सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या कथाकारांसोबत ते असतात.
टाळी वाजवा जोरात.
पण कालपर्यंत त्यांना कथा होती, आज आपल्या टायमाला आले, बरं झालं, बरोबर आहे का नाही? म्हणून त्यांना मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी कंडारीकर ग्रामस्थांच्या वतीनं साठे महाराजांचा सत्कार होत आहे, त्यांनी तो सत्कार करून घ्यावा ही विनंती आहे. इकडे बघा, चला. आणि लग्नाची जोरदार तयारी झालो आहे. अक्षदा मिळालाय का सगळ्याकडे? आहे का? फुलं आसपास आहेत ना फुलं? नवरदेव आले, आपल्याला दोन मामा पाहिजेत, दोन मामा नवरीचे. गणेश मामा, दोन मामा पाहिजेत, दोन मामा पाठवून द्या. 1100 1100 आहेर देणारे. या
या ठिकाणी आत्ताच जानेवारी महिन्यामध्ये
या हो,
जालना जिल्ह्यामध्ये कंडारी गावाचं नाव गाव आहे आणि त्या गावामध्ये महाराजांचं शिवपुराण कथा होती आणि त्या कथेमध्ये ज्या गावाने इतकं भरून प्रेम दिलं, महाराज जाताना अख्खं गाव रडत होतं, इतकं त्या गावाचं महाराजांवर प्रेम होतं.
पोर आहे,
आणि तेच सर्व ग्रामस्थ आज आपल्या गावामध्ये महाराजांचा सत्कार करण्यासाठी आले. सर्व गावकऱ्यांतर्फे त्यांचं सुद्धा मनपूर्वक आभार.
बसा बसा भाऊ, बसा खाली, इथं बसा, बसा इथं बसा खाली. सर्वांना धन्यवाद. लग्नाची तयारी झालेली आहे. अक्षदावे आहे का? परताळीत अक्षदा आलाय का? आलाय ना? रुखवत आणलेला आहे, सगळी तयारी झाली. आहेर आहेर आणलाय का? हा मग ठीक आहे. दोन मामा पाहिजे. आले का? हा आहे. 1100 रुपये आहेर लागतो मामाचा. हा नाही, कुणी असू द्या, 1100 1100 दोघाच्या आहेर. त्यांना मामा, अरे महादेवाचा मामा होणं का सोपं आहे काय? इथे गणेश मामा होणं सोपं आहे, पण महादेवाचा मामा होणं अवघड आहे ना. या चला प्रदीप घ्या करून कसं.